कल्याण बदने म्हटलं की लातूर जिल्ह्यातील उद्योग क्षेत्रात वेगळाच दबदबा, कर्तृत्व आणि जिद्दीच्या जोरावर सामाजिक, उद्योग आणि राजकीय क्षेत्रात आपला दबदबा निर्माण करणारे कल्याण बदने यांचा वाढदिवस 25 मे रोजी मित्रपरिवार आणि चाहत्यांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. वाढदिवसाच्या निमित्ताने प्राथमिक आरोग्य केंद्र किनगाव येथील रुग्णांना फळ वाटपाचा कार्यक्रम सकाळच्या सत्रात आयोजित करण्यात आला, तर संध्याकाळी लहुराळे मंगल कार्यालय येथे मोठ्या संख्येने उपस्थित मित्रपरिवार आणि चाहते यांनी 7 केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी किनगाव व परिसरातील दिग्गज नेते मंडळींची उपस्थिती होती. किनगावचे उपसरपंच विठ्ठलराव बोडके, माजी जिल्हा परिषद सदस्य त्र्यंबकराव गुट्टे, बाळू फड, दिनकरराव मुंडे, अनवर पठाण, रफिक शेख, ज्येष्ठ पत्रकार अफजल मोमीन, शेटीबा श्रंगारे यांनीही उपस्थित राहून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. Bureau report, News Maharashtra Today, Ahmadpur, Latur.
नाश्त्याची व्यवस्था या ठिकाणी आहे. सर्व मान्यवरांना विनंती आहे, कृपया आपण नाश्ता घेण्याची आहे. आजच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं नाश्त्याची फराळाची व्यवस्था आहे. सर्वांनी हा मोठा अल्प या ठिकाणी.